मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी खेडमधील कळंबणी गावानजीक पुण्याहून खेडला येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हलर बसला अपघात झाला आहे. ही बस महामार्गावरील हॅप्पी पंजाबी ढाब्याच्या समोर महामार्गालगत खड्ड्यात कलंडून हा अपघात झालाय. बसमधील 8 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यात गंभीर जखमी झालेल्या काही प्रवाशांना अधिक उपचारासाठी अन्यत्र हलवण्यात आले आहे. हा अपघात आज पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास महामार्गावरील हॅप्पी पंजाबी ढाब्यानजीक पेट्रोल पंपासमोर घडला आहे. खेडमधील भरणे नाका या ठिकाणी असणाऱ्या कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी पेण येथून खेडला हे सर्वजण येत होते अशी माहिती मिळत आहे. अपघाताचे वृत्त समजताच खेडमधील मदत ग्रुपचे प्रसाद गांधी व स्वामी नरेंद्र महाराज संस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी जखमींना अपघाताच्या ठिकाणाहून रुग्णालयात तातडीने हलवले.